सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा शहरापासून जवळच असलेल्या मौजे देऊळघाट येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा येथे दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे उद्घाटन शाळा समितीचे अध्यक्ष हाजी इलियास खान यांच्या हस्ते करण्यात आले. मेळाव्यात जवळपास साठ प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. शाळेचे विद्यार्थी व गावातील इतर शाळेतील विद्यार्थी तसेच पालकवर्ग यांनी मेळाव्यातील खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सय्यद शकील, सय्यद खलील, सय्यद सदस्य शेख अफसर, शेख सोफियान यांच्यासह सर्व सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी कन्या शाळेचे मुख्याध्यापक सय्यद अंजुम sir, Abdullah Khan sir, Riyaz Ahmad sir, Shakeel Diwan sir यासह शिक्षक वर्ग, पालकवर्ग, ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीसह उर्दू मुले शाळेचे मुख्याध्यापक इस्माईल खान व शाळेचे सर्व शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली. त्यामुळे गावकरी, शिक्षक वर्ग व पालकवर्ग तसेच शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्यांच्या कार्याचा भरभरून प्रशंसा केली. या प्रसंगी शाळेच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे खाद्यपदार्थ तयार केलेले होते. या सर्व खाद्यपदार्थांचा उपस्थितांनी मोठ्या आनंदाने आस्वाद घेतला व आनंद मेळावा कार्यक्रम अगदी आनंदात यशस्वीरित्या संपन्न झाला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.